नमस्कार, Marathi Recipe's या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत फोडणीचा झुणका. तर यासाठी आपल्याला चण्याची डाळ 3 तास भिजवावी लागणार आहे. त्यानंतर ती वाटून घ्यायची. वाटणामध्ये काय काय टाकलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. त्यानंतर कढईमध्ये 4 चमचे तेल टाकून त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. ह्या चण्याच्या डाळीमध्ये मी वाटण्यासाठी कोथिंबीर 4 ते 8 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर जिरं आणि हळद वाटायची आहे. आणि वाटल्यानंतर त्यामध्ये कांदा बारीक चिरलेला ॲड करायचा आहे. मोहरी तडतडल्यानंतर जे जे आपलं बॅटर आहे ना ते यात टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगते की आपण 3 तास चण्याची डाळ भिजवत ठेवायची आहे. डाळ भिजल्यानंतर त्याला वाटायची आहे. वाटणामध्ये आपल्याला कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, जिरं आणि मिरची टाकून ते व्यवस्थित पातळ करून घ्यायचं आहे बॅटर. जास्त पाणीही नाही टाकायचं आहे, म्हणजे मीडियम ठेवायचं आहे. त्यानंतर ते झाल्यावर त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि हळद टाकून ते व्यवस्थित मिक्स करून मग कुकरला 3 शिट्ट्या देऊन द्यायच्या आहेत. मग ते झाल्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला माहीतच आहे. मग आता ही आपली झुणका व्यवस्थित शिजला आहे, पण तरीही आपण त्याला 5 मिनिटे झाकण ठेवून पुन्हा शिजवायचं आहे. गॅस स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. मी वाटताना टाकलं होतं त्याच्यामुळे आता मी टाकत नाही आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याची आपण वडीही बनवू शकतो. आपण वडीही बनवणार आहोत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मोहरी सगळी एकजीव व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये. त्यानंतर वडीसाठी आपण असे थापून पाण्याच्या हाताने ते बॅटर असं थापून घ्यायचं आहे एका डिशमध्ये. त्यानंतर त्याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मग बारीक चिरलेली कोथिंबीर टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला वरून पांढरे तीळ टाकायचे आहेत. त्यामुळे वडीला चांगला फ्लेवर येतो. हलक्या हाताने ते वरच्यावर असं दाबून घ्यायचं आहे, ज्याच्याने तीळ आणि कोथिंबीर त्याच्यामध्ये राहील आणि ती पडणार नाही.
त्यानंतर त्याला कट करायचं आहे. ह्या जो कोपऱ्यातला भाग आहे तो तसाच ठेवून द्यायचा असतो, कारण की ते व्यवस्थित कट केला जातच नाही, कारण की आपण ती वडी थापतो ना, त्यामुळे. कट केल्यानंतर त्यानंतर अशी अजून एक कट मारायचा आहे. तुम्ही बघू शकता आपली वडी तयार आहे. वडी ह्याच झुणक्याची आपण वडीही करू शकतो आणि झुणकाही करू शकतो, म्हणजे एकाच पदार्थापासून दोन प्रकार तयार होतात. त्यानंतर आपला झुणका ही तयार झाला आहे. असंच करपून द्यायचं आहे, थोडंसं क्रिस्पी ठेवायचं आहे, खाताना छान लागतो. तुम्ही बघू शकता आपलं तयार झालं आहे. मिक्स करायचं आहे आणि मग आपण स्लो फ्लेमवरच गॅस ठेवला होता, बंद करायचा आहे. रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.